गोदावरीचा काठ आणि नाशिक रंगोत्सवाने धूमधडाक्यात तिकडे गाजतो आहे. पेशवेकालीन रहाट तिकडे नाचतायत, पण एखाद्या संवेदनशील भावनाशील व्यक्तिमत्वाने एखाद्या सखी मंच की ज्या सखी मंचाचं नाव आनंद आणि त्यांनी समाजातील अशा काही वर्गात जाऊन आनंद द्यायचा, आनंद वाटायचा, आनंद द्विगुणित करायचा, याच्यासारखं भाग्य आणि ह्या क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य सुनील भाऊंमुळे मला मिळालं. हा रंगपंचमीच्या संध्याकाळचा आयुष्यातील हा अविस्मरणीय क्षण मी समजतो. इथे आल्यानंतरचं वातावरण बघितलं, आल्या आल्या आपण गाईची पूजा केली, रांगोळी बघितली, अतिशय असं सुंदर चान्सी भागामध्ये आल्यानंतर आपल्या आयुष्याला काय चार चांद लागावे आणि हे समोर असलेले नटसम्राट आयुष्याच्या संध्याकाळी त्यांच्यासोबत आपण रंगपंचमी साजरी करणार आहोत. आणि खरोखरच इथलं आयोजन नियोजन आनंद सखी मंचाच्या अध्यक्षा की आपण आशा व्यक्त करायची आणि आशाताई मुसळेंनी ती आशा पूर्ण करायची, इतकं सुंदर हा योगायोग. सहारामध्ये येण्याचं हे दुसऱ्यांदा संधी. मागे भाऊंचा वाढदिवस आधीच्या सहाराच्या सभागृहात.